ठाणे शहरात मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती राहणार आहे. पंतप्रधान यांच्या दौऱ्याचे नियोजन करण्यासाठी पूर्वतयारीची बैठक आज पार पडली. हवामान खात्याने वर्तवलेल्या पावसाची शक्यता लक्षात घेऊन मुख्य सभामंडप, पार्किंग व्यवस्था सर्व नियोजन करण्यात यावे. त्याचबरोबर वीज पुरवठा, इंटरनेट सेवा, आरोग्य सेवा यांची पर्यायी व्यवस्था उपलब्ध व्हावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिल्या. या काळात मोठ्या प्रमाणात वाहतूक होणार असल्याने ठाणे जिल्ह्यातील वाहतुकीसाठी बंद होणारे रस्ते, सेवा रस्त्यांच्या वापरांची स्थिती आदी बाबत नागरिकांना अवगत करण्यात यावे, असे आदेश जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितले. सुमारे चाळीस हजार नागरिकांची उपस्थिती या कार्यक्रमास अपेक्षित असून ठाणे तसेच ग्रामीण महापालिकामधून सुमारे बाराशे बसगाड्यांची ये जा घोडबंदर रोडवर होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा नियोजित दौरा शनिवार पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. या दौऱ्यासाठी आवश्यक सर्व व्यवस्थांचे नियोजन करण्यासाठी विविध जबाबदाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. त्यानुसार पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी ठाणे वालावलकर मैदान येथे आज बैठक पार पडली. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन धुळे, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभावे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, अतिरिक्त मुख्य अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, उपजिल्हाधिकारी संजयराव म्हस्के, जिल्हा पुरवठा अधिकारी विकास गर्जे यांची उपस्थिती लाभली.